दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदाचा शासन निर्णय घोषित झाला आणि महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांना पालकमंत्री घोषित झाल्यानंतर खास करून रायगड आणि नाशिक या दोन्ही जिल्ह्यांबद्दल महायुतीतील घटक पक्ष शिवसेना यांनी नाराजी व्यक्त करत असताना रायगड इथे ज्या पद्धतीचे आंदोलन मुंबई गोवा हायवे जॅम करून टायर जाळून ज्या असंसदीय प्रयोग राष्ट्रवादीचे आमचे प्रदेशाध्यक्ष रायगडचे सुपुत्र व खासदार माननीय साहेब त्याचप्रमाणे आमच्या मंत्री आदितिताई तटकरे व तटकरे कुटुंबीय यांच्याबद्दल जी भाषा वापरण्यात आली ती केवळ अशोभनीय निंदनीय आणि निषेधार्य नाहीच पण महायुतीच्या धर्मामध्ये कुठेतरी वाकडं काहीतरी घडेल अशा प्रकारची ती वक्तव्य होती खरं तर लोकशाहीमध्ये प्रत्येक पक्षाला आपलं म्हणणं मांडण्याचा पूर्ण अधिकार असतो एखादा निर्णय पटला नाही तर पक्षातील व्यक्तींनी त्या पक्षाच्या पक्षप्रमुखाकडे आपलं म्हणणं मागाव मांडावं पालकमंत्र्यांचा निर्णय हा सर्वस्वी माननीय मुख्यमंत्र्यांचा निर्णय असतो आणि त्यामुळे अशा प्रकारचं वातावरण अशा प्रकारची वक्तव्य करून कुठेतरी महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न तर होत नाही आहे ना राष्ट्रवादीची आमची स्पष्ट भूमिका आहे की पालकमंत्र्यांचा जो काही निर्णय झाला त्यानंतर रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्र्यांच्या निर्णयाबाबत जी स्थगिती देण्यात आली त्याबद्दल ज्यावेळेला माननीय मुख्यमंत्री डाओस इथनं येतील त्यावेळेला राष्ट्रवादीचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष व उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवारसाहेब त्यांच्याशी संवाद साधतील पण पालकमंत्र्यांचा निर्णय हा सर्वस्वी मुख्यमंत्र्यांचा असतो आणि दुःखाची बाब ही आहे की आपण ज्यांना सर्वां सर्वजण ज्यांना आराध्य दैवत समजतो ते छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वराज्याचा किल्ला रायगड ज्या मतदारसंघातनं आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज राजमाता जिजाऊ यांनी मातांचं भगिनींचा मान सन्मान कसा ठेवावा अशी अनेक उदाहरणं असताना राष्ट्रवादीचा आमचा अभिमान महिला व बालविकास मंत्री माननीय आदितीताई तटकरे यांच्याबद्दल पण ती वक्तव्य करण्यात आली राष्ट्रवादी पक्षाला माननीय आदितीताई तटकरे यांच्याबद्दल अभिमान आहे आमच्या त्या भगिनींनी आपलं कर्तृत्व केवळ मंत्री म्हणून नाही पण रायगड जिल्हा परिषदेचे अध्यक्ष ज्या वेळेला त्या झाल्या त्यावेळेला त्यांनी आपल्या कामातून आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवला महाविकास आघाडीमध्ये ज्या वेळेला त्या राज्यमंत्री होत्या रायगडमध्ये ज्या ज्या वेळेला नैसर्गिक आपत्ती आली स्वतः फील्डवर राहून अहोरात्र लोकांची सेवा आदितिताई तटकरे यांनी केली आणि महाविकास आघाडीमध्ये चांगलं काम तर केलंच पण ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महायुतीमध्ये सामील झाली आणि दोन हजार चोवीस पंचवीसचा अर्थसंकल्प राज्याचे उपमुख्यमंत्री व वित्तमंत्री यांनी चोवीस पंचवीसचा अर्थसंकल्प मांडला आणि महायुतीतर्फे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा झाली आणि तमाम महाराष्ट्रातल्या माझ्या माता भगिनींना दरमहा पंधराशे रुपयाचा लाभ थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये देण्याची ती योजना होती एखादी योजना घोषित झाल्यानंतर ती कार्यान्वित करणे आणि यशस्वी करणे याच्यासाठी अहोरात्र परिश्रम घ्यायला लागतात ते माननीय आदितिताई तटकरेंनी घेतले आणि महाराष्ट्रातील दोन कोटी पस्तीस लाख महिलांच्या खात्यामध्ये दर महा पंधराशे रुपये जुलै असेल ऑगस्ट असेल सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंतचे जमा झाले आणि महायुतीला जे अभूतपूर्व यश विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मिळालं त्यामध्ये देखील एक मोठं योगदान मंत्री म्हणून आदितीताई तटकरेंचं आहे म्हणून सातत्याने गेले दोन दिवस ज्या काही अशोभनीय गोष्टी रायगड जिल्ह्यातून खास करून घडत आहेत ह्या निषेधहार्य आहेत त्यांनी मंत्री भरत गोगावले यांनी आपलं म्हणणं जरूर शिवसेनेचे मुख्य नेते व उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्याकडे मांडावं माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे मांडावं पण आमचे प्रांताध्यक्ष रायगडचे सुपुत्र खासदार सुनीलजी तटकरे साहेब आमच्या मंत्री अदितीताई तटकरे यांच्यावर कुठलीही वैयक्तिक टीका करू नये राष्ट्रवादीची स्पष्ट भूमिका आहे की एखाद्या जिल्ह्याला पालकमंत्री नेमण्याचा सर्वस्वी अधिकार हा मुख्यमंत्र्यांचा असतो आत्ता आमची माननीय मुख्यमंत्री डेओसला वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम अटेंड करत असताना राष्ट्रवादीची हीच भूमिका आहे की राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब राज्यासाठी भरघोस अशी फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट आणतील गुंतवणूक आणतील अनेक एम तिथे साईन होतील ज्यांनी महाराष्ट्राच्या विकासाला गती मिळेल महाराष्ट्राचं अर्थकारण